हाय हॅलो सर्वांना, World of Radha मध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत मेथीचे पराठे. तुम्ही बघू शकता टेरेस गार्डनवरची मेथी मी इथे घेतलेली आहे. आता आपण साहित्य बघूयात. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मेथी स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, तीळ, ओवा, जिरेपूड आणि धनेपूड. इथे मिरचीचा ठेचा, लसणाची पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ. आता सर्वप्रथम आपण इथे गव्हाचे पीठ टाकून घेऊ, बेसन टाकून घेऊ. त्यात आता मी जिरेपूड, धनेपूड, तीळ आणि ओवा इथे हातावरती चोळून घेऊत. आणि आता इथे चवीप्रमाणे मीठ टाकून घेत आहे. आता हे मी सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता मी इथे मेथी टाकत आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. त्यात मी आता लाल तिखट, हळद आणि थोडासा चटपट मसाला टाकलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊ. आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण आता हे पीठ छान भिजवून घेऊ.
तुम्ही बघू शकता पीठ इथे छान भिजलेलं आहे. आता आपण पराठा लाटण्यासाठी घेऊयात. इथे बघू शकता तुम्ही, मी पातळ असा पराठा लाटून घेतलेला आहे. आता तवा गरम करायला ठेवला होता. आता आपण यावरती पराठा भाजून घेऊयात. आता इथे मी थोडंसं तेल सोडत आहे. तुम्ही बघू शकता अगदी असं खरपूस आपला पराठा इथे भाजलेला आहे. हा तुम्ही दह्यासोबत सॉससोबत खाऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये.